आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ख्यातनाम गायक आणि संगीतकार पद्मश्री पंडित जितेंद्र अभिषेकी यांच्या नावाने दरवर्षी होणारा संगीत महोत्सव यंदा एकोणतीस ते एकतीस मार्च या कालावधीत यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कोथरूड येथे होणार आहे. आपला परिसर आणि तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठान यांच्या वतीनं हा महोत्सव आयोजित करण्यात येतो. पंडितजींच्या सांगीतिक कार्याची माहिती पुढील तरुण पिढीस व्हावी या उद्देशाने या महोत्सवाचे दरवर्षी आयोजन केले जाते. यावर्षी महोत्सवाचे उद्घाटन ज्येष्ठ आणि प्रसिद्ध शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांच्या हस्ते होणार आहे. ज्यांच्या खांद्यावरून संगीताचे क्षितिज पाहिले जाते अशा संगीत क्षेत्रातील महनीय व्यक्तींचा सत्कार करणे हे नवीन पिढीचे कर्तव्य आहे. या भावनेने या महोत्सवात बुजुर्ग कलाकारांना पंडित जितेंद्र अभिषेकी पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यावर्षी हा पुरस्कार ज्येष्ठ गायक कलाकार पंडित सुहास व्यास यांना प्रदान करण्यात येणार आहे. तसंच यावर्षीचा प्रथितयश गायिका पुरस्कार श्रीमती सानिया पाटणकर यांना प्रदान करण्यात येईल. संगीत क्षेत्रातील कार्यक्रमांचे यशस्वीपणे आयोजन करणारे गोविंदराव बेडेकर यांना यशस्वी संयोजक हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. याशिवाय या महोत्सवाचे औचित्य साधून श्री मोहनकुमार दरेकर यांचा षष्ठीपूर्तीनिमित्ताने सत्कार केला जाणार आहे. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी उद्घाटनानंतर स्वराभिषेक हा कार्यक्रम होणार आहे. यात पंडित अभिषेकी बुवांनी संगीत दिलेल्या आणि गायलेल्या रचनांचे सादरीकरण होणार आहे. डॉक्टर राजा काळे, पंडित शौनक अभिषेकी, पंडित रघुनंदन पणशीकर आणि पंडित आनंद भाटे हे गायक कलाकार या रचनांचे सादरीकरण करणार आहेत. दुसऱ्या दिवशी होणाऱ्या युवा महोत्सवात सकाळी नऊ वाजता यश कोल्हापुरे, निशाद पुरोहित आणि विलिना पात्रा हे कलाकार आपली कला सादर करतील. त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजता सुरू होणाऱ्या सत्रात मोहन दरेकर, हर्ष नारायण हे आपली कला सादर करतील. या दिवसाचा समारोप पंडित व्यंकटेश कुमार यांच्या गायनाने होणार आहे. एकतीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजता युवा महोत्सवात दीपक सिंग, सावनी तळवळकर आणि भाग्येश मराठे हे आपली कला सादर करणार आहेत. सायंकाळी पाच वाजता म्हणजे अखेरच्या सत्राची सुरुवात श्रीमती मनाली देव यांच्या कथ्थक नृत्याने होईल. त्यानंतर विदुषी संगीता शंकर यांचे व्हायोलिन वादन होणार असून महोत्सवाची सांगता पंडित अजय पोहनकर यांच्या गायनाने होणार आहे.
गोविंदराव बेडेकर गो गण बेडेकर गणपतीचे सर्वे सर्वा हे त्या गणपतीच्या मंदिरामध्ये अनेक वर्ष गायनाचे कार्यक्रम आयोजित करतायत. त्यांना यावर्षी पंच्याहत्तर वर्षही पूर्ण झाली. त्याचं औचित्य साधून आम्ही असं ठरवलं की त्यांचाही सत्कार आपले उद ज्यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे असे पद्मभूषण र डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्याचं देखील ठरवलं आहे. त्याचप्रमाणे पंडित मोहन दरेकर हे देखील पंडित जितेंद्र अभिषेकी यांचे शिष्य आहेत. त्यांच्याही व वयाची साठी पूर्ण झाली आहे, त्यामुळे षष्टीपूर्तीचा त्यांचाही सत्कार करण्याचं योजलं आहे. पंडित पळसुले यांना देखील साठ वर्ष पूर्ण झालेली आहे, त्यामुळे त्यांचा देखील सत्कार करण्याचं आम्ही ठरवलं आहे. साधारणतः या कार्यक्रमामध्ये तीन दिवस संगीत मेजवानी असते, विविध प्रकारचे कार्यक्रम वेगळ्या प्रकारचा आणि कुठंही गेल्या अठरा वर्षामध्ये आणि दोन कार्यक्रम आम्ही करोनाच्या काळात ऑनलाईन केले, या वीस कार्यक्रमामध्ये कुठंही आम्ही एक रुपयाचं देखील तिकीट लावलं नाही. याचं कारण असं आहे की आम्हाला पडद्यामागनं अदृश्य हात खूप जणांची मदत होत असते.
नमस्कार. ठीक नऊ वाजता आपण आपल्या युवोन्मेष कार्यक्रमाचं पहिलं सत्र घेणार आहोत. त्यामध्ये यश कोल्हापुरे यांचं गायन, त्यानंतर नितीश पुरोहित यांचं सरोदवादन आणि भाग्येश मराठे यांचं शास्त्रीय गायन होणार आहे. आणि एकतीस मार्च सकाळी ठीक वाजता आपण युवोन्मेषचं दुसरं सत्र घेणार आहोत. त्यामध्ये दीपक सिंग यांचं शास्त्रीय गायन, सावनी तळवलकर यांचं तबला एकलवादन आणि त्याचबरोबर विनयना पात्रा यांच्या गाण्यांनी या सत्राची सांगता होणार आहे. तर संध्याकाळच्या सत्रांना तर आपण सर्व गर्दी करताच, त्या प्रकार त्याच प्रकारे त्याच्याबद्दल छापूनही येतं, पण विशेषतः या युवा कलाकारांचे जे सकाळची सत्र आहेत त्या बाबतीत आपण जास्तीत जास्त प्रेसमध्ये छापून आणावं अशी मी आपल्याला विनंती करतो. विविध ठिकाणांना हे सगळे युवा कलावंत येणार आहेत. म्हणजे जसं भाग्येश मराठे हे फार आजकाल त्यांचं युवा लोकांमध्ये खूप नाव आहे, ते मुंबईवरनं येणार आहेत. त्याचप्रकारे दीपक सिंग हे दिल्लीवरनं येणार आहेत. बाकी कलावंत पुण्याचे आहेत. फार आज त्यांचं खूप चांगलं काम चाललं आहे, लोकांमध्ये नाव होत आहे. तर आपण सगळ्यांनी येऊन त्यांना जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा.